जालना जिल्ह्यातील जनजीवन मिशनच्या कामाची चौकशी करा, आमदार नारायण कुचे यांनी मांडला विधानसभेत प्रश्न. जालना जिल्ह्यात राबविण्यात आलेल्या जनजीवन मिशनच्या कामात प्रचंड अनियमितता असून अद्याप कुणालाही प्यायला पाणी मिळाले नाही. त्यामुळे आमदार नारायण कुचे यांनी मंगळवारी दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता विधानसभेत प्रश्न उपस्थित करून कारवाई करण्याची मागणी केली. जालना जिल्ह्यात सुमारे पाचशे साठ कोटी रुपये खर्च करण्यात आले, तरीही कुणाला प्यायला पाणी मिळाले नाही. त्यामुळे या योजनेचे जालना जिल्ह्यात वाटोळे झाले. त्यासाठी वेपकोस कंपनीने काम केले आहे. त्यामुळे त्यांची व ठेकेदारांची तसेच इंजिनियरचीही चौकशी होईल, असा प्रश्न आमदार नारायण कुचे यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान त्यावर चौकशी समिती बसवून कारवाई करण्याचे आश्वासन मंत्री महोदयांनी दिले.
अध्यक्ष महोदय, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जल जीवन मिशन योजना आणली. हर घर नल हर घर जल.
आता मी अकरावी घेतो यांना
अमरावती जिल्ह्याची जरी लक्षवेधी असली किंवा बीड जिल्ह्याची सुद्धा जलजीवन मिशनवर ही लक्षवेधी आहे.
मंत्र्यांना
तुम्ही माझा जालना जिल्ह्याचा जर विचार केला, पाचशे साठ कोटी रुपये जलजीवनवर खर्च करण्यात आले अध्यक्ष महोदय, परंतु दोनशे ते सव्वा दोनशे कोटी रुपये आजपर्यंत देण्यात आले.
ती माहिती मंत्री महोदयांकडे आहे का? नाही.
माझा स्पेसिफिक तीन प्रश्न आहे. संबंधित जलजीवन योजनेच्या जालन्यामधील जे वाटोळं झालं या जलजीवन मिशन योजनेचं, प्रत्यक्षात कोणालाही पाणी मिळण्याचं काम राहिलं नाही, तर संबंधित योजनेचं जालना जिल्ह्यातील योजनेचं चौकशी होईल का? ह्याच्यावर जी कंपनी आहे त्या वेबकॉस कंपनी नावाची कंपनीने महाराष्ट्रामध्ये काम केलं, त्या कंपनीमध्ये कुठलेही कर्मचारी नाही, त्यांची चौकशी होईल का? आणि जे कार्यकारी अभियंता असतील, उपकार्यकारी अभियंता असतील आणि संबंधित ठेकेदार असतील, एका एका ठेकेदारांनी शंभर शंभर कोटीचे कामं घेतले जालना जिल्ह्यामध्ये, या सर्वांची चौकशी होईल का जालना जिल्ह्याच्या वतीने, अशी आपल्याला आपल्या वतीने मंत्री महोदयाला हे तीन प्रश्न याचं उत्तर द्या अशी विनंती.
चला.
हा बघा, स्कोपच्या बाहेर जरी प्रश्न असला तरी चौकशी समिती बसवण्यात येईल आणि चौकशीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
लक्ष.